Hingoli च्या वसमतमध्ये भीषण अपघात झालाय. भरधाव कारनं रस्त्यावर उभ्या असलेल्या एका डंपरला धडक दिली आणि या दुर्घटनेमध्ये तिघांचा मृत्यू झालेला आहे, तर 5 जण हे जखमी झाल्याचं कळतंय. मृतांमध्ये 2 लहान मुलांचाही समावेश आहे. वसमतमधील टोकाई फाट्याजवळील ही घटना आहे. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात घडल्याचं कळतंय. Hingoli च्या वसमत तालुक्यातील कोठारी ते टोकाई मार्गावर टोकाई फाट्याजवळ भीषण अपघात झालेला आहे. भरधाव कारनं उभ्या डंपरला धडक दिली आणि या अपघातामध्ये 2 बालकांसह 3 जण ठार झाले असून 5 जण जखमी झालेले आहेत. कळमनुरी तालुक्यातील बोल्डा येथील एका कुटुंबातील 8 जण कार्यक्रमासाठी कारनं बोल्डाहून वसमतकडे निघालेले होते. दरम्यान चालकाचं नियंत्रण सुटल्यानं कार रस्त्यावर उभ्या असलेल्या टिप्परला धडकली. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख आपल्यासोबत आहेत. गजानन, या अपघातामध्ये तिघांचा मृत्यू झालेला आहे, यामध्ये 2 लहान मुलांचा समावेश असल्याचंही कळतंय. काय अधिकची माहिती आहे?
काल रात्रीचा हा अपघात आहे. बोल्डा येथून वसमत इथे कार्यक्रमासाठी एक फॅमिली जात होते, त्यामध्ये आठ लोक होते. त्यामधले 2 मुलं जे आहेत त्या अपघातात दोघांचा जो आहे तो घटनास्थळी मृत्यू झाला होता आणि 6 जणांना कुरुंदा येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार करून त्यांना नांदेड येथे पाठवले होते. उपचारादरम्यान एका अजून बालकाचा मृत्यू झालेला आहे आणि एकूणच रस्त्यावर उभ्या असलेल्या टिप्परला धडक दिल्याने त्या चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झालेला आहे. आता 5 जणांवर नांदेड येथील शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत आणि एकूणच या घटनेमुळे बोल्डा गावावर जे आहे शोककळा पसरलेली आहे.
नक्कीच धन्यवाद गजानन, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.